हुपरी येथील चौऱ्याण्णव ग्रुप यांच्या वतीने सहाशे अकरा भव्य रक्तदान शिबिर. हुपरी शहरामध्ये चौऱ्याण्णव ग्रुप म्हणून प्रसिद्ध असलेल्या या ग्रुपचे कार्य उल्लेखनीय आहे. विशेष म्हणजे या ग्रुपकडून गेली दहा वर्ष झालं भव्य असे रक्तदान शिबिर भरवलं जातं. हे शिबिर भरवण्याचे मागील कारण असं आहे की चौऱ्याण्णव ग्रुप म्हणजे दहावीची बॅच. ही सर्व मंडळी चौऱ्याण्णव साली दहावीचे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर काही वर्षांनी या मित्रमंडळीमधील एक तरुण मित्र रोड ॲक्सिडेंटमध्ये रक्ताअभावी मृत्यू पावला. या मित्राला वेळेत रक्त न मिळाल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. ही गोष्ट या सर्वच मित्रांना लागून राहिली होती. त्या अनुषंगाने त्यांनी आपल्या मित्राच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिर चालू केले व आपला मित्र स्वर्गीय आदिनाथ विजयकुमार पाटील याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यास सुरुवात केली. अशा या मैत्रीच्या ग्रुपला त्यांनी चौऱ्याण्णव ग्रुप हे नाव दिलं व त्यांच्यामार्फत अनेक सामाजिक कार्य राबवली जातात. कोविड काळामध्ये त्यांनी पूर्ण शहरामध्ये औषध फवारणी केली. शहरासाठी ज्या ज्यावेळी गरज लागेल त्या त्यावेळी त्यांनी शहरासाठी आपल्या मित्राच्या स्मरणार्थ सहकार्य केले. हे सहकार्य गेले दहा वर्ष सुरू आहे. ज्या दिवशी आपला मित्र आपल्याला सोडून गेला त्याच दिवशी त्याला भावपूर्ण श्रद्धांजली होण्यासाठी हा ग्रुप गेली दहा वर्ष रक्तदान शिबिर भरवत आहे. या शिबिराला पंचक्रोशीतील सर्वच मान्यवर येऊन भेट देतात, रक्तदान करतात. वैशिष्ट्य म्हणजे या ग्रुपच्या रक्तदानासाठी माता भगिनींची संख्या मोठ्या प्रमाणात असते. तसेच या मित्राला श्रद्धांजली म्हणून या ग्रुपमधील अनेक जण पती पत्नी मिळून रक्तदान करतात. हे या ग्रुपचं वैशिष्ट्य आहे. या ग्रुपने आजपर्यंत जवळपास दोन हजार लोकांना मोफत रक्त पुरवठा केला. अशा या आपल्या मित्रासाठी आपली मैत्री कशी असावी दाखवून देणारे ज्वलंत उदाहरण म्हणजे चौऱ्याण्णव ग्रुप. या ग्रुपचे हुपरी शहरातून व पंचक्रोशीतून कौतुक केलं जात आहे. या आजच्या दिवशी सहाशे अकरा बाटली रक्तदान झाले असून चौऱ्याण्णव ग्रुपमधील सर्वांना आवर्जून सांगितलंय.
नमस्कार, मी सचिन बाळासू शिरदवाडे, चौऱ्याण्णव ग्रुपचा सदस्य. माझ्या डाव्या हाताला आहेत आमच्या चौऱ्याण्णव ग्रुपचे या इव्हेंटचे अध्यक्ष वैभव रणदिवे, उजव्या हाताला आहेत शानूर मुलानी. गेल्या दहा वर्षापासून हे रक्तदान शिबिर आम्ही आयोजित करत आहोत. आमचे स्वर्ग मित्र स्वर्गीय आदिनाथ विजयकुमार पाटील यांच्या स्मरणार्थ हे रक्तदान शिबिर आम्ही आयोजित करतोय. मागील नऊ वर्षामध्ये उत्कृष्ट असा पंचक्रोशीतील लोकांचा आम्हाला सहभाग मिळालेला आहे. प्रत्येक वर्षी सातशे ते आठशे, एक वर्षी एक हजारपेक्षा जास्त रक्त बॉटल संकलन झालेलं आहे. हुपरी आणि हुपरी पंचक्रोशीतील सर्व नागरिक या रक्तदान शिबिरासाठी भरभरून प्रतिसाद देतात. विशेष बाब म्हणजे महिलांच्यासाठी सुद्धा स्वतंत्र रक्तदानाचा विभाग आम्ही केलेला आहे. तसेच मोफत गरजू रुग्णांना आम्ही मोफत रक्तपुरवठा आजपर्यंत केलेला आहे. साधारण दोन हजारपेक्षा जास्त लोकांना रक्तदान मोफत रक्तपुरवठा केलेला आहे आणि आज सकाळपासून अतिशय उत्साहामध्ये हे रक्तदान शिबिर सुरू आहे. लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे.
आता सुरुवात झालेली आहे. पन्नास बॉटल आतापर्यंत कलेक्शन झालेलं आहे.
मी अमोल घाट व हे वैभव रणदिवे, आम्ही हुपरीतील चौऱ्याण्णव ग्रुपचे सदस्य आहोत. दहा वर्षापूर्वी दुर्दैवानं आमच्या एका अतिशय हुशार मित्राचा अपघाती मृत्यू झाला. रक्त न वेळेत मिळणं हे त्याचं प्रमुख कारण होतं. मग आमच्या हे मित्राच्या स्मरणामध्ये आम्ही हे रक्तदान शिबिर गेल्या दहा वर्षापासून घेत आहोत. आजपर्यंत आमचा उच्चांकी आहे एक हजार बेचाळीस. आता जस्ट सुरू होऊन अर्धा पाऊण तास झाला, एवढ्या देखील पन्नास जणांनी सकाळी सकाळी एवढ्या थंडीत देखील रक्तदान केलेलं आहे. आणि आम्ही म्हणतोय आमच्या ह्या आदिनाथच्या पुण्याईचाच हा प्रभाव आहे. आणि आमचा.
मनीष मोरे, Jeevandhara blood bank N D R आणि मॅडम प्रीतम डोंगरकर मॅडम. आमचं हे हुपरी येथे हे चौऱ्याण्णव ग्रुपचं दुसऱ्या वर्षी आम्ही इथं येतो आहे आणि दरवर्षी आमचा हा इथं कॅम्प असतो रक्तदान शिबिरचा. आणि चौऱ्याण्णव ग्रुपचं एक त्यांचं ध्येय असं आहे की लागणाऱ्या पेशंटला, रुग्णाला रक्ताची गरज भासते, यासाठी त्यांनी हा उपक्रम केलेला आहे व आमच्या बँकेच्या म माध्यमातून त्यांनी इथं हा कॅम्प भरवतो. आमचं हे दुसरं इथं वर्ष आहे आणि बऱ्याच लोकांना त्यांनी रुग्णांना, पेशंटना मदत केलेली आहे रक्ताची. जेव्हा जेव्हा गरज भासते तेव्हा त्यांचा आम्हाला फोन येतो, त्यानुसार आम्ही त्या त्या ग्रुपची त्यांची रिक्वायरमेंट जशी असेल तसं आम्ही रक्त त्यांना पाठवतो त्यांच्या हॉस्पिटलला. आणि हा त्यांचा उपक्रम आहे, हा खूप सामाजिक मोठा उपक्रम आहे, कारण आतापर्यंत बऱ्याच पेशंटना त्यांनी मोफत मदत केलेली आहे.
मी स्मिता सावंत मांढरे, उपजिल्हा संघटिका, शिवसेना महिला आघाडी, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष.
हं,
आज मी इथे हुपरीमध्ये नाईन्टी फोर ह्यांचा ग्रुप जो आहे, हे खरोखर सामाजिक काम ह्यांचं खूप मोठं आहे. एक रक्तदान शिबिर त्यांनी घेतलंय. दरवर्षीच असते, मी दरवर्षी येत असते. आपल्या मित्रासाठी मैत्रीचं नातं कसं जपावं त्यांच्याकडनं एक हा संदेश खूप चांगला आहे. आणि ह्या ठिकाणी कायम एक पाचशे जणं रक्तदान शिबिर करत असतात. आणि ह्या पुढेही कधी काही अडचण आली, काय असेल, आम्ही कायम त्यांच्या पाठीशी आहे. आमचं भाऊ बहिणीचं नातं आहे ह्या सगळ्या ग्रुपबद्दल बरोबर आणि माझं माझ्या एक बहीण एक बहिणीच्या शुभेच्छा या सर्व भावंडांना.
वगैरे करतायत.
हं. बोला. बोला, बोला.
सामाजिक कार्य.
सामाजिक कार्य आहे आणि आपण त्यात सहभाग प्रत्येकाने केलं पाहिजे असं मला वाटतं.
म्हणजे बहिणीचा सपोर्ट शंभर टक्के पाहिजे. त्याच्याशिवाय त्याशिवाय भाऊ पुढे जाऊ शकत नाही.
शंभर टक्के, शंभर. नाही, नाही.
नाही ना?
We all should support.
काय
सगळ्यांनी सपोर्ट केलं पाहिजे.
किती छान बोलले, मस्त वाटलं.
<laughs> Thank you.
तुम्हाला पण नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हो, मी बोलले व्यवस्थित.
Thank you.
हे मस्तच बोलला.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.